लांब पल्ल्याची खूप दिवस संबंध रेल्वे प्रवासी संघटनांची पेंडपासून ते चिखून पर्यंत मागणी होती त्या दूर पल्ल्यांच्या गाड्यांना कुठेतरी मध्यभागी त्या ठिकाणी थांबा मिळावा रत्नागिरीला आहे थेट पनवेलला आहे परंतु रत्नागिरी ते पनवेल हे आंतरजवळपास चारशे किलोमीटरच आहे अशा वेळेला इथून रोहा शहर वाढलं आहे माणगावसारखं शहर आहे अशा वेळेला दक्षिण ते उत्तर अशी जी काय कोकण रेल्वे सेंट्रल रेल्वे आणि उत्तर रेल्वे ही जी काय धावत असते अशा या महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा अशी मागणी होती इथे तांत्रिक थांबा होता टेक्निकल हॉल्ट होताच त्याचं कमर्शियल हॉल्टमध्ये आज आपण करण्यामध्ये यशस्वी झालो अठराव्या लोकसभेमध्ये निर्वाचित झाल्यावर मुंबईला मिटिंग घेतली डी एम जवळ डी आर एम जवळ जी त्यांनी प्रस्ताव दिल्लीला पाठवला दिल्लीत रेल्वे बोर्डाच्या चेअरमन जो बैठक झाली मग शेवटी रेल्वे मंत्री महोदयांना भेटून या संदर्भातली त्यांनी आपली मागणी मान्य केली त्याच्याबद्दल आदरणीय पंतप्रधान महोदयांचे रेल्वे मंत्र्यांचे रेल्वे चेअरमन बोर्डाचे चेअरमन आणि या सर्व अधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि कोकणाच्या विकासाचं एक नवं दालन शेवटी या दूर पल्ल्याच्या गाड्या ज्या वेळेला थांबतात त्याच्यातून आपोआपच कळत न कळत वेगवेगळ्या बाबी त्या ठिकाणी होत असतात ते एक नवीन दालन आज या ठिकाणी सुरू झाले